चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये केवळ 2 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नाही तर 7 आहेत आणि त्यातले एक रमेशराव कदम आहेत, ते आणि आम्ही एकत्र निवडणूक लढतोय.
आपल्याच पक्षामधले राजू देवळेकरांनी एबी फॉर्मवरती हा उमेदवारी अर्ज दाखल केला, काय सांगा?
हा खरं आहे, मला आजच ते कळलं, मी पेपरमध्ये वाचलं की राजू देवळेकरांचा सुद्धा नगराध्यक्ष पदाकरता उमेदवारी अर्ज हे मी आज सकाळी वाचलं.
बोला राजेश.
एक नगराध्यक्षाचा फॉर्म आलेला आहे आणि परत राजू देवळेकरांनी भरलेला आहे. पक्षांतर्गत काय तुमच्याकडून कारवाई होणार?
कोणावरही कारवाई करण्याची काहीही आवश्यकता नाही. निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं ना मागे पुढे होत असतं, शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याकरता अनेक प्रकारचे उपाय आहेत. त्यामुळं पहिल्याच दिवशी कोणावर कारवाई करण्याचं काही कारण नाही, शेवटीसुद्धा कोणावर करण्याचं काहीच कारण नाही, त्यातून मार्ग काढला जाईल.
महायुतीतून राष्ट्रवादी बाहेर पडलेली आहे अजित पवार गट, तर त्याचा आपल्याला फायदा होईल का?
स्वाभाविक आहे, आम्ही ते त्यांच्याबरोबर राहतीलच, महायुतीमध्येच राहतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, आणि तरीसुद्धा आम्ही जिंकायचंच अशीच आमची व्यूहरचना आहे. त्यामुळं त्यांच्यापासून जर काही आम्हाला मदत झाली तर आम्ही तो बोनस समजूच.
रमेशभाई माजी आमदार आहेत आणि त्यांना तुमच्या पक्षाकडनं महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालेलं आहे. माजी आमदारांचा कितपत पक्षाला किंवा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो?
असं आहे की माझ्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या पक्षाकडूनच त्यांनी तिच्या पक्षात काम करतात, तिथून उमेदवारी घेतलेली आहे. आणि आज तसा विचार केला, एकंदरीत जे उमेदवार उभे राहिले आहेत, मी कोणालाही अंडर एस्टिमेट करू इच्छित नाही आणि कोणाचीही तुलना कोणाबरोबर करू इच्छित नाही, परंतु गेले अनेक वर्षांचा अनुभव, कित्येक वर्षांचा अनुभव, सर्वांशी असलेले सलोख्याचे संबंध, कितीही राजकारणामध्ये कटुता आली तरी मर्यादा न सोडणं, हा जो काही त्यांचा स्वभाव आहे तो स्वभाव, आणि माणसाकडून चुका या होतच असतात, देवाकडून होतात तर माणसांकडून होणार नाही. जर कधी काय कोणाकडून चूक झाली असेल, मला तुमचा प्रश्न तो ओटावरचा पुढचा रथ काय रंगतोय तो मला कळतंय, तो शेवटी अनुभव घेऊन माणूस भविष्यामध्ये तशा प्रकारची पुन्हा अनुभव येणार नाही याची काळजी घेत असतो.
तुम्ही स्टार प्रचारक आहात, पक्षामध्ये खूप मोठं स्थान आहे, तरी पण या ठिकाणी एबी फॉर्म राजू देवळेकरांना दिला गेला आणि तुम्हाला विश्वासात न घेता असं एखादी माहिती मिळते.
तिथे पक्षाची अजिबात चूक नाही. पक्षाच्या कार्यपद्धतीप्रमाणे ते फॉर्म जे गेले ते जिल्हा प्रमुखांच्याकडे गेले. या शिवसेनेच्या कामाच्या पद्धतीमध्ये एक उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष आणि दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष असे 2 जिल्हाध्यक्ष आहेत. एका जिल्ह्याचे एबी फॉर्म हे जिल्हा प्रमुख म्हणून विक्रांतच्याकडे गेले, दुसरे एक जिल्ह्याचे एबी फॉर्म हे दत्ता कदम जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्याकडे गेले. माझ्या मुलाला फॉर्म देताना सुद्धा मी नेता असताना माझ्याकडे पक्षाने दिले नाहीत, त्यामुळं इथं मला डावललं गेलं त्याचा अर्थ नाही, तर पक्षाच्या शिस्तीप्रमाणे ते जिल्हा प्रमुखांच्याकडे गेले.
नाही, पण पक्ष.